सोलापूर शहर गुन्हे शाखा आणि फौजदार चावडी पोलीस ठाण्याच्या संयुक्त कारवाईत दोन सराईत गुन्हेगारांना शिताफीनं पकडण्यात आलं.
माणिक चौकातील N G electronics mobile shoppe फोडून दुकानातील मोबाईल फोन, स्मार्टवॉच आणि इयरपॉड चोरी झाल्याबाबत फौजदार चावडी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. या अनुषंगानं शहर गुन्हे शाखेच्या पथकाला माहिती मिळाली की एक इसम हा चोरीचे मोबाईल विक्री करण्यासाठी सोलापूर पुणे हायवेवरील बंद पडलेल्या राहुल ह्युंदाई शोरूमजवळ थांबला आहे. त्यानुसार शहर गुन्हे शाखेच्या पथकानं तिथं जाऊन संशयित इसमाला ताब्यात घेतलं. त्याची चौकशी केली असता कासिम उर्फ सोहेल शफीक शेख, वय सत्तावीस, राहणार सिद्धेश्वर पेठ, सोलापूर असं त्याचं नाव निष्पन्न झालं. अधिक चौकशी केली असता चोरीचे मोबाईल फोन मोबाईल दुकान फोडणारा इसम जमीर रफिक बागवान, वय चौतीस, राहणार लक्ष्मी मार्केट, सोलापूर यानं एम जी इलेक्ट्रॉनिक्स या दुकानात चोरून त्याची विक्री करण्यासाठी कासिम शेख याच्याकडं दिले असल्याचं सांगितलं. कासिम शेख याच्या ताब्यातून चोरीचे एकूण चोवीस मोबाईल, चार स्मार्टवॉच, दहा कानातील इयरपॉड असा एकूण दोन लाख चव्वेचाळीस हजार नऊशे नऊ रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. या गुन्ह्यात दोन्ही आरोपींना अटक करण्यात आली. दोन्ही आरोपी हे पोलीस अभिलेखावरील सराईत गुन्हेगार आहेत. ही कामगिरी पोलीस आयुक्त एम राजकुमार, पोलीस उपायुक्त विजय कबाडे, पोलीस उपायुक्त डॉक्टर दीपाली काळे, सहाय्यक पोलीस आयुक्त प्रांजली सोनवणे, सहाय्यक पोलीस आयुक्त तोरडमल, सहाय्यक पोलीस आयुक्त दिलीप शिंदे, फौजदार चावडी पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक दिलीप शिंदे, शहर गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुनील दोरगे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक विजय पाटील, सहाय्यक पोलीस निरीक्षक शंकर धायगुडे, पोलीस अंमलदार प्रवीण चुंगे, राहुल तोगे, आबाजी सावळे, विठ्ठल यलमार, अजिंक्य माने, धीरज सातपुते, विनोद भटकर, कृष्णात बडुरे, आतिश पाटील, विनोद पुजारी, सायबर पोलीस ठाण्याकडील प्रकाश गायकवाड आणि मच्छिंद्र राठोड यांनी बजावली.